नमस्ते दादा आणि ताईंनो. हे बघा, एक दादानी काल कमेंट केली होती की ताई तुमच्या पुढच्या घराच्या पुढचं लोकेशन दाखवा म्हणून. तर हे बघा, हे आमचं तुळशी वृंदावन आहे. आणि आता संध्याकाळचे पाच वाजलेत तरी ऊन आहे अजून. हे बघा, इथं एक लिंबुनीचं झाड आहे. हे बघा, असं कसं आहे, हे चार चार खोल्यांचं ब्लॉक आहेत. हे चार खोल्या, त्याच्यानंतर अशी थोडीशी मध्ये जागा राहते. आमच्या ट्रॅक्टरचं सामान आहे. आणि हे आमचं घर घर आहे. आता इकडं अंधार दिसत आहे. हे आमचं चार खोल्यांचा ब्लॉक हे इकडं आहे. हे बघा, हे आमच्या ब्रह्मकमळाचं झाड, खूप पानं सुकायला लागलेत बघा ह्याचे. हे बघा, ब्रह्मकमळ माहिती असेल सगळ्यांना, जे पावसाळ्यातच ह्याला फुलं येतात. तर हे बघा, उन्हानं कसे फुलं, ह्याचे फुलं कसे येणार. आणि हे कसं असतं, ह्याच्या पानातूनच फुल येतं. तर पानं जर सगळे जळले तर ह्याला फुलं कमीच लागणार. ह्या वर्षी खूप ऊन होतं ना. हे बघा, अशी पानं वाळायला लागलेत, असे छोटे छोटे पानं. तर हे आहे पारिजातकाचं झाड, त्याच्यावर गजऱ्याच्या फुलाचं आहे. आता जरा पानं गळलेत ना, त्याच्यामुळं चांगलं दिसत नाही, थोडं उन्हाळ्यामुळं रखरख करतंय. हे एक पारिजातकाचं झाड आहे, मी घर बांधल्याच्या नंतर लावायचं आहे मला. हे आमची माझ्या मिस्टरांची गाडी. आणि हे बाजूवर माझे मिस्टर झोपतात संध्याकाळी बाहेर छावेला. हे लिंबूनी लावली. हे बघा, मी घरी आमच्या घरी नेण्यासाठी लिंबूनी लावली केंडात, तर ह्याला लिंबू लागलेत बघा. हे बघा किती छान लागलेत. आणि हा आंबा खाराचा आहे, खाराचा आंबा आहे, पण खूप उंच गेला आहे तो. तो पण ह्या बघा मी केंडामध्ये लावला आहे, दिसला का? हे बघा, हे आमची कॉलनी आहे. हे खाली बँक दिसते कॉलनी लो लोकनेते शुगरची. हां, इथं थोडासा तुम्हाला ट्रॅक्टर दिसला का? ते ट्रॅक्टर आहे. आणि ही कॉलनी आहे आमची. त्या बँकेच्या पाठीमागं पण कॉलनी आहे, साईडला दिसत नाही, तिकडे जायला लागते. आणि हे बघा, हे आमच्या हे आमचे घर आहेत. हे घर हे सगळ्यांचं. हे बघा, इकडं परत परत रस्ता आहे इकडं. इकडं पिण्याच्या पाण्याची सोय आहे आर ओची. हे कारखान्यातर्फे पाणी असतं आम्हाला, थंड पाणी. आणि हा आमचा शिंबा माझ्या मागं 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 येतो. ह्या समोरच्या रूम आहेत. हे बघा, हे बघा, इकडं ही अशी कॉलनी आहे, असे समोरासमोर रूम आहेत. इकडं समोर आहेत, इकडं समोर आहेत. हे बघा, दिसल्या का? तर हे आमचं, हे आमची बाज.